शेतकरी मित्रांनो नमस्कार, तुम्ही पाहताय Great Maharashtra चॅनल. तर मंडळी, मी आता जे आहे इथं पाठीमागं तुम्ही बघताय म्हैस पालन व्यवसाय आहे. म्हशी आता यांच्याकडे 10 म्हशी त्यांनी हरियाणातून आणल्यात. त्या कशा आणल्या आणि ते आता म्हैस पालन व्यवसाय कसे सुरुवात केली, तर हा व्हिडिओ तुम्ही त्यासाठी बघा की तुम्हाला जर म्हैस पालन करायचं असेल आणि कोण तरुण उद्योजक असेल ज्याला म्हैस पालनाविषयी अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्णपणे बघा. सर नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव प्रितीश किरण सन्नकी.
हं,
आम्ही इथं गोटा आपलं बांधलं आहे, चिकोडी तालुका केरूरमध्ये बांधलं आहे.
हं. बरं
राहायला आम्ही गोकाकमध्ये राहतो.
बरं, हे कर्नाटकामध्ये येते प्रॉपर.
हां, कर्नाटक.
आता किती म्हशी आणल्या तुम्ही टोटल?
आपण 10 म्हशी आणि एक रेडा खरेदी केले.
सुरुवातीला काय व्यवसाय करत होता?
आपण लेअर फार्मिंग होता.
हं,
मग लेअर फार्मिंग करत असंच आपल्याला दुसरं काय तर नवीन करायचं होतं. मग मी यूट्यूबमध्ये बघत गेलो असंच, आणि एक असंच डायरी फार्म करायचं मला पहिल्यापासून एक डोक्यात होता विचार.
हं, हं, हं,
मग डायरी फार्मिंग करायला असं यूट्यूबमध्ये मी शोधलं की कोण कोण केलं आहे नेमकं म्हणून.
हं, हं,
मग मला असं अविनाश दादांचं मी व्हिडिओ बघितलं यूट्यूबमधून.
हं, हं,
मग मी त्यांना अप्रोच झालो.
हं.
त्यांनी मला त्यांच्या गायडन्सवर मी नवीन स्टार्ट केली.
बरं, शेती किती आहे तुम्हाला सगळी?
आता इथं 2 एकर आहे आणि 11 एकर वेगळीकडे आहे ते.
म्हणजे इथं तुम्हाला टोटल 2 एकर शेती आणि सगळी वेगळी.
हां,
बरं, ह्यामध्ये आता जे तुम्ही गोठा बांधलाय सगळा, स्ट्रक्चर वगैरे कसं केलं, त्याच्याविषयी काय सुरुवातीला काय काय तुम्ही ह्यासाठी नियोजन केलंय?
हे संपूर्ण अविनाश दादा मला गाईड केले, कसं कसं सायझेस वगैरे दिले त्यांनी.
हं.
मग त्यांच्या हे नॉलेजवर आपण बांधून घेतले.
बरं, ह्या गोट्यासाठी किती खर्च आला मग?
8 लाख रुपये आले.
गोट्यासाठी?
हां
गोटा जो 8 लाख रुपये तुम्ही हे करून बांधलेला आहे, तर कसा खर्च कसा काय इतका आला मग?
हां. नाही, नवीन स्टाईलमध्ये सगळं आता नवीन स्टाईल काय जो आहे ट्रेंडिंग, त्या स्ट्रक्चरवर आपण बनवलं आहे.
हं, हं, हं,
मग ते तेवढं कॉस्टिंग आलेलं आहे.
हं. बरं, आता हरियाणाच्या तुम्ही किती म्हशी आणल्यात?
हरियाणाहून हिसारमधून 10 म्हशी खरेदी केले.
10 म्हशी.
हां.
मग ते घ्यायला कुठं गेला, कसं नेमकं ह्यांचा आणि तुमचा कसा संपर्क झाला होता?
नाही, आपण रोज कॉन्टॅक्टवर होता. मग केव्हा जायचं काय जायचं म्हणून.
हं.
मग त्यांच्या स्केड्यूलवर आपण दोघं मिठून गेलेले.
बरं, आणि तिकडे गेल्यानंतर तिथं कसा प्रवास होता आणि खरेदी करताना काय काय तुम्ही नियोजन केलं?
नाही, खरेदी म्हटलं तर अविनाश दादा जे आपल्याला बोलून घेतले तिकडं, मग त्यांनी जे त्यांचा एक्सपिरियन्स होता ना, मग त्यांनी काय सांगते म्हटलं तर त्यांच्या त्यांच्या मार्गदर्शनानं आम्ही दोन टाईम धारा वगैरे चेक केले.
हं, हं,
मग आपल्याला जो दादाला कुठला पसंत येते आपल्याला, मग ते पण सेम पसंत आला, मग खरेदी केले त्या.
बरं, मग आता तिथं गेल्यानंतर राहायची ह्याची सोय व्यवस्थित होती का?
हां, सगळं दादाने केलेले.
बरं,
मग आपल्याला काही प्रॉब्लेम झाला नाही.
किती दिवसात खरेदी झाली?
ॲक्च्युली हे लॉट सगळं 2-3 दिवसामध्ये आपण धार वगैरे चेक करून 3 दिवसात खरेदी झाली.
बरं, आता काय क्वालिटीच्या म्हशी तुम्ही घेतल्या तिथं? काय लिटर दूध देतात?
मिनिमम 12 ते 14 लिटरपर्यंत आपण आपलं ह्या रेंजमध्ये होतं, मग त्या रेंजमध्ये आपल्याला भेटलं ते.
प्राइसिंग काय, म्हणजे प्राइस
प्रायझिंग 1.16, 1.20 पकडून या 1.5 लाखपर्यंत ते टोटल.
घेतलेलं आहे.
हां.
बरं, आता ही तर तुम्ही सगळं गोठ्याचं नियोजन ज्या सुरुवातीला करत होता त्यावेळेस काय काय अडचणी आल्या? कारण तुम्ही एकदम नवीनच, तुमच्यासाठी हा बिझनेस होता तर.
अडचणी म्हटलं तर आपल्याला ह्यात नॉलेज नव्हता फर्स्ट ऑफ ऑल.
हं,
मग काय आपल्याला डाऊट होता ना, दादांना कॉल करायचं, आपण डाऊट क्लिअर करून घेतले.
हं, हं,
मग त्यांनी एक आपल्याला रोल मॉडेल होऊन आपल्याला हेल्प केलेत, ह्याप्रमाणे आम्ही केले.
हं, हं. आता तुम्ही लेअर फार्मिंग तर ऑलरेडी करतच होता, तर त्यामध्ये आणि यामध्ये काय डिफरन्स वाटला?
होय होय होय. डिफरन्स म्हटलं तर असं काय नाही. म्हटलं तर स्टार्टिंग सगळ्याला प्रॉब्लेम असते, आपल्याला त्यात पण प्रॉब्लेम आलेला, पण सगळ्याला एक सोल्युशन असते.
हं, हं, हं,
मग आता अविनाश दादा तर आपला टीचर आहे, मग काय डाऊट्स आले त्यांना विचारायचं, क्लिअर करून झालं एवढंच.
हं. त्यामध्ये आणि ह्यामध्ये जास्त अवघड कोणतं वाटतंय तुम्हाला?
नाही, अवघड तर असं नाही आहे, पण जरा आपल्याला नॉलेज असलं तर सगळं इझी वाटते.
हं, हं. बरं, त्या हं.
आपण शिकायचं आहे तेवढंच, शिकलं तर सगळं इझी वाटते.
ओके. बरं, आता तुम्ही दोघं पण यंग आहात, तर मग ह्या व्यवसायाकडे जे तरुण मुलं बघतायत तर त्यांना तुम्ही काय सल्ला द्याल की म्हणजे नक्की तरुणांनी हा व्यवसाय करावा का, तो परवडतो का?
हां. हां, एकदम परवडण्यासारखं आहे, पण काय एफर्ट्स काढला तर काय पण करू शकतो आपण.
हं, हं,
फर्स्ट ऑफ ऑल माझा रोल मॉडेल तर अविनाश दादा.
हं,
मग त्यांनी काय तर करू होतं की डिफरंट, आपल्याला डिफरंट करायचं होतं, म्हणून मी त्यांचं एक रोल मॉडेल घेऊन मी स्टार्ट केले.
हं, हं, हं,
मग हेच दुसऱ्यांना सांगतो की जॉब सोडून काय तर वेगळं केलं तर आपल्याला बरं वाटतंय.
हं.
आणि कसं एम्प्लॉई पक्षा एम्प्लॉयर व्हायचं बघून घ्यायला पाहिजे कधी पण.
बरं, आता ह्यांच्याकडून तुम्ही तरुणांना म्हशी खरेदी करण्यासाठी सल्ला द्याल का?
एकदम 100%.
हं,
त्यांनी असं त्यांनी आपल्याला फ्रेंड समजून घेऊन, फ्रेंडपेक्षा भाऊ समजून घेऊन जबाबदार घेतात.
हं, हं.
मग मी I will recommend definitely 100%.
Okay. ज्यावेळेस तुम्ही तिथं गेला होता हरियाणात, तुम्ही कुठल्या भागात गेला आणि तिथं कशा कशा म्हशी सिलेक्ट केल्या होत्या?
आपण हरियाणामध्ये हिसार तालुका डिस्ट्रिक्टमध्ये गेलेले.
हं,
मग आपल्याला कसं अविनाश दादा होता ना, मग असं काय नाही की दादाचा एक्सपिरियन्समुळे आपल्याला इझी झालं सगळं ते.
हं. खरेदी करताना तुम्ही काय काय बघत होता तिथं?
फर्स्ट ऑफ ऑल क्वालिटी आणि बेसिकली म्हशीमध्ये काय मेनली काय बघायचं असते ना ते बघत होतं.
हं, हं,
आणि दादानी सांगत होते की आपल्याला ही म्हशी चांगला आहे.
हं,
मग त्याचा धारा वगैरे चेक करणं, हे करणं.
हं,
मग आपल्याला जो आपला बजेट आणि क्वालिटी पण दोन्ही मॅच झाल्यावर आपण खरेदी केली.
हं. किती दिवसात खरेदी झाली पूर्ण?
टोटली 3 दिवसात खरेदी झाली.
3 दिवसात एवढ्या म्हशी सिलेक्ट, त्यासाठी किती फिरला मग?
हां. फिरायचं म्हटलं तर आपल्याला मतलब कसं जो गोटामध्ये आपल्याला चांगले वाटते ना, मग आपण ते धारा चेक केलं.
हं, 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 हं,
मग ॲक्च्युली सगळीकडं आपल्याला होते, पण आपल्या रेंजमध्ये जो होते ते आपण सिलेक्ट करून करून घेतले ते.
हं. बरं. ह्यांचे तुम्हाला सगळ्यात जास्त जे वैशिष्ट्य वाटलं ते काय, की तुमच्या त्या गोट्यासाठी फायदेशीर ठरलं?
त्यांनी आपल्याला कसं म्हटलं तर त्यांनी लीड रोल घेतात.
हं,
म्हटलं तर जबाबदार घेतात.
हं,
ह्या माणूस मला बिलीव्ह करून आलाय म्हटलं तर लीडरशिप घेऊन त्यांनी आपल्याला हेल्प करतात.
हं, हं. म्हणजे पूर्ण माहिती देतात, मदत करतात.
हां.
त्यांच्या गोट्यावर पण तुम्ही व्हिजिट केली का?
हां, हां. भरपूर वेळा केले आणि त्यांचा गोटा आणि त्यांचं जो
हं, हं, हं.
स्टाईल आहे ना, ते आपल्याला आवडला म्हणून मी त्यांना सिलेक्ट केलो आणि त्यांच्या मार्गदर्शन म्हणून हे स्टार्ट केलं.
बरं. आता ह्यासाठी चाऱ्याचं नियोजन काय काय, आता काय काय चारा देता आणि सगळा विकतचा आहे का घरचा आहे?
नाही, हत्ती गवस आणि हे 2 एकरमध्ये आपला चारा वगैरे आहे आणि हे पेंड वेगळं, सरकी पेंड हे त्यांना आपण विकत घेतो.
हं. विकत घेता.
हां.
आणि त्यासाठी वर्कर किती कामाला ठेवलेत?
2 वर्कर आहेत.
ते वर्कर कोणी दिलेत?
दादानी दिलेत.
तुम्ही सगळे वर्कर यांच्याकडूनच घेतलेत?
हां, लेबर पण सगळं प्रोव्हाइड करतात. सगळं A to Z त्यांनी मार्गदर्शन करतात.
ओके. मग एकंदरीत हा व्यवसाय परवडतोय असं तुम्हाला वाटतंय का?
स्टार्टिंग काय वाटत नाही, पण त्यात आपण करत गेलं ना, आपल्याला वाटतंय की हां, कसं कसं करायचं काय नाही.
हं, हं. बरोबर,
स्टार्टिंग ट्रबल असते, सगळ्यामध्येच असते लाईफमध्ये.
बरोबर.
पण एकदा आपण स्टार्ट केले ना, आपल्याला कळतंय की हां, हां, कुठं कुठं काय आपण नेमकं आपण हे करतो की कुठलं काय वर्कआउट होतंय का नाही, हे आपण करू शकतो.
हं, हं, हं. बरोबर. लेअर फार्मिंगचा जो तुमचा प्रोजेक्ट आहे तो कसा बनवला आणि किती रुपये त्यासाठी खर्च केला होता तुम्ही?
आपण माझं कसं
हं,
माझा आधीपासून एक ड्रीम होता की काय तर वेगळं करायचं.
हं,
मग मी असं ॲक्च्युली मी सॉफ्टवेअर इंजिनियर.
हं,
मग मी नेमकं बघत होतो की काय करू शकतो.
हं,
मग मी एक स्कीमवर बनवला, ते एक मोठं प्रोजेक्ट बनवला, त्याला 1 कोटी 20 लाख रुपये खर्च आला.
हं, बरं.
मग मला ते त्या बिझनेसमध्ये मला चांगलं आवड आणि मला गायडन्स पण भेटला, पण चांगला वाटला बेसिकली आणि प्रॉफिट पण चांगले आले.
हं, हं, हं. बरं. हां.
मग मी त्याच वर्षी दुसरा प्रोजेक्ट टाकला. हां.
त्याचाच लेअर. बरं.
मग ॲज ऑफ now आता 20,000चा प्रोजेक्ट आहे ते.
ते असून पण हा प्रोजेक्ट तुम्ही कसं काय केला? म्हैस पालनकडे कसं काय वळाला?
नाही, एव्हरी इयर आपण काय तर वेगळं वेगळं करत गेलं तर नवीन नवीन करत जायचं.
म्हणजे
एका एका धंद्यामध्ये बसायचं नाही कधी पण.
बरं, हां, ओके. मग आता तुम्ही ह्यामध्ये किती वाढवणार आहात म्हशी?
आता माझं ॲक्च्युली हे गोटा 30चं बनवलं आहे, पण मला 200 बनवायचं आहे.
म्हणजे हां,
हां, माझं एम आहे ते, पण मी बनवू राहते.
200पर्यंत तुम्ही तुमचं हे ठरवलं आहे टार्गेट.
हां, टार्गेट.
मग ह्यांच्याकडून तुम्ही आता ज्या म्हशी आणलेल्या आहेत तिथं तेवढ्या दूध देतात का?
हां, तर देतात.
काय प्रॉब्लेम नाही?
काय नाही, काय नाही.
ठीक आहे. इथं आल्यानंतर म्हशीला सेट करण्यासाठी ते काय करतात मग?
भैया वगैरे अविनाश दादा आणि असतात, पण भैया वगैरे सगळं त्यांना ट्रेंड असतात. काय स्ट्रेस रिलीफ हे सगळं करून घेतात. पण एक आठवडा आपल्याला दमवत आहे, पण त्यांना कवर होत.
आता 200 जे म्हशीचं तुम्ही टार्गेट म्हणताय त्याचं कसं काय तुमच्या डोक्यात एवढ्या म्हशीचं आलं? म्हणजे तुम्ही ते सरकार वगैरे यासाठी काय मदत करतं का?
नाही, ॲक्च्युली मी एक गव्हर्मेंटचं स्कीम बघितलं आहे, राष्ट्रीय गोकुल मिशन म्हणून.
हम्म, हम्म,
आपल्याला ह्यात एक्सपिरियन्स नाही म्हणून मी बिगिनर लेवलला केले आता, पण ह्यात एक्सपिरियन्स घेऊन राष्ट्रीय गोकुल मिशन जो गव्हर्मेंट ऑफ इंडियाचं स्कीम आहे ना, मी ते बनवणार आणि अविनाश दादाकडनं सल्ला घेणार कसं काय काय बनवायचं, म्हणून आपण ते करणार.
हम्म, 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 हम्म. तुम्ही एक्झॅक्टली यांना जे म्हशी दिलेत त्याच्याविषयी थोडी माहिती सांगा.
माझं नाव अविनाश बर्गे. <clears throat> आपला गोटा इचलकरंजीमध्ये आहे आणि हे माझ्या कॉन्टॅक्टमध्ये गेले एक वर्षभर कॉन्टॅक्टमध्ये आहेत.
हम्म,
मग हे असंच म्हणजे ह्यांचं बॅकग्राऊंड वगैरे एक 2-3 वेळा आलेले, एकदा भेट नाही झाली.
हम्म,
त्याच्यानंतर त्याच्यानंतर म्हशी आणायच्या आधी 3-4 वेळा मला भेटलेले.
हम्म,
म्हणजे सगळं प्लॅनिंग वगैरे करून आम्ही प्रॉपर सगळं गोट्याचं मापं वगैरे सांगून गोटा कसा असावा, काय असावा, कारण यांना ह्याच्यातलं काय माहिती नव्हतं.
हम्म, हम्म,
तर मग यांना प्रॉपरली सगळं गाईड करून आपण गोटा वगैरे बांधून झाल्यानंतर आम्ही प्लॅन केला. एक महिना थांबलो, कारण सीझन अजून चालू झाला नव्हता.
हम्म, हम्म,
त्याच्यानंतर आम्ही 9 जुलैला हे आले तिथं.
हम्म,
आल्यानंतर आम्ही 3 दिवसामध्ये यांच्या म्हशी खरेदी केल्या.
हम्म,
यांचं बजेटनुसार सगळ्या म्हशी मिळाल्या, 12, 13, 14 लिटर. कसं आहे, ह्यांना काहीच माहीत नाही.
हम्म.
मी ह्यांना सांगू शकत होतो की 18 लिटरचे, 20 लिटरचे आहे बाबा, 16 लिटरचे, पण यांना जे काय आहे क्लिअरली सांगितले की बाबा ही एवढं एवढं देणार, ही म्हस 12 लिटर देणार तर इथं पण 12 लिटरच द्यायला, तिथं 14 सांगितलं तर इथं पण 14 द्यायला, शब्दात बदल नाही झाला.
हां, हां. हम्म, हम्म, हम्म.
हां
आता तुम्ही बरोबर बोलला एकदम की तुम्ही तिथं जे म्हशीने दूध दिले ते इथं तुमच्या म्हशी इथं येऊन दूध तुम्ही जबाबदारी घेतलेली.
हां हां हां.
पण आता ह्यांच्यासारख्या सगळ्यांना एकदम 10 म्हशी घेऊ शकत नाही. कुणाला एक म्हशी घ्यायची आहे, कुणाला 2 घ्यायचे, तर त्यासाठी काय सांगाल?
त्यासाठी कसं होतंय, महिन्यातून एकदा आपल्या 20 20, कधी 25, कधी 30 अशा म्हशी गोट्यावरती येतात.
हम्म,
त्यावेळेस म्हणजे कोणाला पॉसिबल आहे तो येऊन आपल्या गोट्यावरती बघून म्हशी वगैरे सिलेक्ट करून घेऊ शकतात, काय अडचण नाही.
हम्म, काय रेंजच्या म्हशी असतात त्या?
आपल्याकडे 1,10,000पासून 1.5 लाख 1.60च्या आसपास मस्त, जशी क्वालिटी असेल तसा रेट राहील.
आता ह्यांच्या म्हशी सिलेक्ट करताना तुम्ही काय काय काळजी घेतली होती?
मेन तर चारी म्हणजे खालचं जे स्ट्रक्चर आहे ते पूर्ण क्लिअर बघितलं. बट्टा म्हणजे कोणतं बट्टा नाही असं हे केलं.
हं,
त्याच्यानंतर चारी थानाच्या धार जे आहेत त्या क्लिअर येतात का नाही ते बघितलं.
हं, हं,
त्याच्यानंतर जातवाले आहे की नाही बघितलं.
हं,
शिंग म्हणजे कसं आहे, नुसतंच एवढं पैसे द्यायचे आहेत म्हटल्यानंतर इथं आणल्यानंतर पण नुसतंच शिंग हे म्हणजे ओपन असलेलं पण नाही चालत.
हं, हं.
हां, त्यामुळं शिंग पण चांगल्या क्वालिटीची असलेली ती बघितली.
हां, म्हणजे तुम्ही प्रॉपर त्यांना ज्या क्वालिटीच्या म्हशी दिल्या.
हां. मला एकच हेतू आहे की बाबा ह्या धंद्यात कुणाची फसवणूक होता कामा नये.
हं,
आता कसं आहे, ह्या धंद्यात कसं आहे, आता दादांनी सांगितलं तसं अपकमिंग भरपूर जण आहेत या धंद्यात.
बरोबर.
हां, त्याच्यामुळं कसं आहे, आपलं जे काय आहे, मग मला भरपूर जण म्हणतात की तुम्ही मला म्हशी घेऊन द्या, आम्ही तुम्हाला पेमेंट देतो, इथं आणून द्या.
हां. हं, हं,
पण असं नको, तुम्ही एवढं मोठी अमाऊंट इन्व्हेस्टमेंट करायला तर तुम्ही या तिथं 2-3 दिवस राहावा, तिथं तुमच्या जे राहील ते सगळं डोळ्यासमोर राहील.
हं, हं,
असं नाही की बाबा आम्ही साईडला गेलो व्यवहार झाला, असं नाही. आपलं जे काय आहे ते आता दादा आहेत,
हं,
होय,
दादांच्या पुढे विचारा, असं नाही.
हं,
ट्रान्सपरंट.
हां, जे काय ते समोर समोर. हां, त्याच्यामुळं काही टेन्शन घेऊ नका.
समोरासमोर. हां. मग आता
ज्याला आवड आहे की बाबा हा धंदा करायचा आहे पण कामगारांचं टेन्शन आहे, कसं म्हणजे नियोजन कसं करायचं, म्हणजे पुढं चालू कसं ठेवायचं, त्याचं काही टेन्शन घेऊ नका.
हं, हं, हं,
म्हणजे आपल्याकडनं जेवढं होतं तेवढं सहकार्य करू, काय अडचण नाही.
ज्यावेळेस तुम्ही तिथं हरियाणाला गेला होता, तर इकडून तुमच्या इथून तर कमीत कमी 1000-2000 किलोमीटर अंतर आहे. तर तुम्हाला असं वाटलं नव्हतं का तिथं फसवणूक होईल किंवा एवढी इन्व्हेस्टमेंट तुम्ही करायला लागलाय, तर तिथं गेल्यानंतर व्यवहार कसा होता, काय फसवणूक वाटली का? हं,
ॲक्च्युली कसं आहे, आधी सगळ्यांना डाऊट्स येतात, काय कारण आपल्याला माहीत नसते ना.
हं, हं,
मग ह्यानी अविनाश दादा तिकडे होते, मग मी विचारत होतो, दादा काय असं काय गडबड होणार नाही ना म्हणून.
हं, हं, हं,
मन म्हणत होते की दादा बिंदास राहा, आपण ट्रान्सपरंट आहे आणि माणूस आपला पुढचा पण ट्रान्सपरंट आहे.
हं, हं, हं,
मग आपल्याला ते एवढं काय असं वाटलं नाही की ह्यात काय तर होईल म्हणून.
हं, हं. पण तुम्ही तिथे गेल्यानंतर काय म्हणजे त्यांनी जे तुम्हाला आधी सांगितलं फोनवर, तुम्ही म्हटलं आता की असं तिथं काय नाही.
हां, माझा ॲक्च्युली एक्सपेक्टेशन वेगळा होता आणि असलं एवढं इझी प्रोसेस झाला की मला बिलीव्ह करायला झालं नाही की मी एवढं इझी प्रोसेसमध्ये हे करून घेऊन आलं.
हं, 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 हं.
ह्यानी या सगळं इझी करून देतात आपल्याला.
बरं, म्हणजे तुम्ही तिथं हरियाणात गेल्यानंतर पूर्णपणे एकदम त्यांनी जे बोलले तसं झालं.
हां, राहणी धरून, आपलं ट्रॅव्हलिंग धरून, ह्या खाणं धरून सगळं टॉप क्वालिटी व्यवस्था होता सगळं.
हं, हं. जर कोण तरुण असेल, त्यांना तुमच्याकडे यायचं असेल, तर त्यांना काय तुम्ही हे कराल, म्हणजे काय काय तुमचे जे फार्म आहे त्याच्यामध्ये काय काय सर्व्हिसेस प्रोव्हाइड केल्या जातील?
सर्व्हिसेस म्हणजे आता जे म्हशीचं जर राहिलं, म्हणजे आमच्या गोट्यातनं जर म्हैस घ्यायची जर राहिली तर तुम्हाला येऊन तिथं राहणं खाणं आमच्याकडून, म्हणजे राहणं खाण्याची व्यवस्था आहे. त्याच्यानंतर तुम्हाला 2 टाईम 3 टाईम धारा या 12-12 तासानंतर दाखवल्या जातील. त्याच्यानंतर बाबा भैयाची जर आवश्यकता असेल तर भैया पण आपण देऊ, काय अडचण नाही. आणि बाकीच्या गोष्टी म्हणजे गोटा व्यवस्थापन असेल, चारा व्यवस्थापन असेल, ह्या नॉर्मली गोष्टी आपण सांगून हे क्लासचं वगैरे हे जे काय म्हणतात ना की ट्रेनिंगचं वगैरे, आता भरपूर मला फोन येतात की दादा तुम्ही ट्रेनिंग घेताय का, हे ते अमुक तमुक, पण त्याची काय गरज नाही आहे. तुम्ही मला भेटायला आला ना, मी तुम्हाला 4 दिवसात जे शिकवतात ते तुम्हाला एका तासात मी तुमचं माइंडमध्ये हे करून फिट करून सोडेन.
एक दोन म्हशी शेतकऱ्यांना घ्यायचे असेल तर ते पण तुमच्या फार्मवर दिले जाते का?
हो हो, 100%. फक्त महिन्यातून एकदाच 20 ते 25 म्हशी येतात. त्या दिवशी आम्ही कस्टमर ज्यांचा आम्हाला फोन येतात त्यांना आम्ही 2 दिवस आधी फोन करून सांगतो की बाबा ह्या ह्या तारखेला गाडी येणार आहे, तुम्ही ह्या ह्या तारखेला येऊन जावा.
तर आता मग ह्यांच्याकडून तुम्ही रिकमेंड कराल का शेतकऱ्यांना किंवा ज्यांना तरुण उद्योजक आहे त्यांना करायचं असेल व्यवसाय?
100%. 100%.